नमस्ते, सुप्रभात सर्वांना, गुड मॉर्निंग. आणि पहिले प्रथम सर्वांना, सर्व गोडताईंना माझे श्री स्वामी समर्थ. तर आज एक नवीन ब्लॉगमध्ये माझ्या सर्व सर्व मित्रमंडळींचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर इथं झाली आहे सकाळची वेळ, जसं की आज आहे सोमवार. सॉरी, मध्येच एक फोन येऊन गेला. तर जसं की 6च्या दरम्यान मी उठले आहे, 6 वाजले आहे. साई त्याचा टिफिन घेऊन गेला आहे. म्हणजे रातची चपाती होती आणि काही पापडात चटणी होती, मी त्याला ती बनवून दिली. रात्री मी काही भाजीला आणलं नाही ना, तर मग भाजीला त्याला काही नव्हतं, तर तो आज पापडात चटणी घेऊन गेला आणि रातची चपाती. त्याची चहा पाणी वगैरे झाली, माझी चहा पाणी वगैरे झाली, वॉशरूमचे कामं आवरले. आता म्हटलं चला ऑफिसला निघायचं आहे, तोपर्यंत स्वयंपाकाचे कामं आवरून घ्या. इथं मी पातळ मेथीची भाजी बनवत आहे. तुमच्या गावाकडं किंवा तुमच्या घरी किंवा तुम्ही ही कधी भाजी अशी बनवली आहे का, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता तिथं मी टमॅटो टाकलं, अद्रक आपलं सॉरी टमॅटो, तेल आणि थोडे जिरे टाकले, परतवून घेतले छान. त्याच्यानंतर आता मी इथं ग्रेव्ही करून घेतली होती थोडीशी, मसाला काढून घेतला होता. इथं मी याच्यामध्ये टाकले शेंगदाणे, थोडी लसण आणि थोडे 2-3 हिरव्या मिरच्या छानपैकी भाजून घेतलं आणि त्याचं एक वाटण तयार करून घेतलं. त्यानंतर भाजी छानपैकी अशी परतवली, त्यात सगळं मिक्स करून टाकून दिलं. आणि जेवढा अंदाज आहे माझी जेवढी म्हणजे घरात जेवढी भाजी लागणार आहे तेवढ्या त्याचप्रमाणे मी पाणी टाकलं. तर इथं जवळपास सगळ्या पोळ्या होत आल्याच आहेत माझ्या. आज बराचसा वेळ होता माझ्याकडं. बऱ्याच दिवस म्हणजे कसं होतं आहे ना, अधूनमधून यूट्यूबचे व्हिडिओ बनवायला पण काहीतरी कंटेंट चांगला पाहिजे ना. उगाच काहीतरी व्हिडिओ बनवायचे आणि टाकायचे म्हणलं त्याला उपयोग नाही, बरोबर आहे का नाही? आणि आता इथं माझ्या पोळ्या सगळ्या होत आल्या आहेत. तर ना पोळी मला जास्त काही खाऊ वाटत नाही सध्या, काय झालं आहे काय माहिती, इच्छा होत नाही पोळी खायची. तर मग मी जरा 1 किलोभर बाजरी आणली होती आणि पीठ दळून आणलं होतं माझ्यापुरतं. मुलं तर अगदी म्हणजे बिलकुलच खात नाही. तर इथं मी पोळ्या बनवायला घेतल्या, भाजी एकीकडं ठेवून दिलेली आहे, जवळपास भाजी झालीच आहे. पोळ्या थोड्याशा राहिल्या होत्या, त्या बनवून घेत आहे. जसं की आज एक म्हणजे मी उठल्यावर एक व्हिडिओ, एक स्टेटस बघितला, माझ्या नातेवाईकाच्या फोनलाच होता, की त्या मुलीसोबत त्या अक्षरशः मुलाने किती वाईट कृत्य केलं, कशी त्याला शिक्षा भेटायला पाहिजे, होईल तेवढं त्याला फाशीच भेटायला पाहिजे. एवढंसं लेकरू ते, इन 22 वर्षाची मुलगी ती, तिच्यासोबत इतकं वाईट का घडलं असेल, कशामुळं घडलं असेल, XYZ जे काही असेल त्यांच्यामध्ये, पण असं कोणाला मारायचा एकदम म्हणजे मारून टाकायचा कोणी कोणाला अधिकार दिलेला नाही आहे. आणि ती मुलीचं काय चुकलं असेल एवढं की तिला इतकं जीव मारला, म्हणजे प्रयत्न तसं जीव मारून टाकला तिचा, की किती वाईट आहे हे. म्हणजे आज महिला कुठं सुरक्षित नाही. एक दीड एक महिन्याभराची पहिल्याची गोष्ट आहे, मी यूट्यूबला बघितलं होतं, एका मंदिरामध्ये पुजाऱ्यांनी बाईवर बलात्कार केला होता. म्हणजे तसं जर बघायला गेलं आपण कुठं सुरक्षित नाही आपलं घर जर सोडलं तर, मग ज्या बाहेर जॉब करता मुली त्यांचं काय?
कसं म्हणजे किती अवघड झालेलं आहे. महिलांना सुरक्षा कुठं भेटणार आहे? कसं म्हणजे कसं बाहेर जॉब करणार? आता मी पण बाहेर जॉब करते ना, मला पण संध्याकाळी यायला उशीर होतो. जेव्हा मी हे ऐकलं आणि मी हे वाचलं तेव्हा म्हणजे अक्षरशः थरकाटा झाला अंगाचा, की असं कसं काय होऊ शकतं, इतकं कसं काय लोक निर्दयी, इतकी कसं काय लोकांची बुद्धी भ्रष्ट झालेली की एखाद्या ना इतके ना इतकी छान ती मुलगी, ती लहान मुलगी, तिचा इतकं भयानक तिच्यासोबत कृत्य केलं या नालायक लोकांनी. तर म्हणजे महिला कुठंच सुरक्षित नाही आहे. आता मी माझ्या बाजूला पण आहेत ना सगळे माणसं आहेत राहायला, टोटल 5-6 माणसं आहेत. त्यांनी एकदा 12 वाजता माझा दरवाजा वाजवला होता. मी त्यांना त्यावेळेसच वॉर्निंग दिली होती की माझा आजच्या बाद दरवाजा वाजायचा नाही आणि प्लीज माझ्याकडे काहीसुद्धा मागायचं नाही. मी आणि माझे, जसं मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, माझे मुलं आणि मी, आम्ही तिघंजणच घरामध्ये असतो. शक्यतो माझा दरवाजा तर बंदच असतो. पण इथं काही कुठं नाही कुठं चूक, इथं कुठं नाही कुठं गुन्हेगारी, हे जे असे प्रकरण आहे ते खूप जरा जास्त वाढत आहे. कारण की ह्या गोष्टीला माझ्या मते डायरेक्ट सजा, फाशी झाली पाहिजे, तेव्हाच काही लोक आहे ना सुधरतील. विचारा त्या मुलीवर आणि त्या मुलींच्या आईवडिलांवर आज काय बितले असं. एवढीशी त्यांची मुलगी ती आणि ह्या नालायक लोक इतकं गलत कसं काय वागू शकता? नाही व्हायला पाहिजे ना. सरकारने याच्यावर काहीतरी ऑब्जेक्शन उचलायला पाहिजे. महिलांना पहिले तर मुलींना, महिलांना कोणी का असेल त्यांना चांगली चांगली सुरक्षा द्यायला पाहिजे. तुमचं तरी मत काय आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला कसं वाटतं. त्यानंतर इथं सगळं आवरलं आहे, मी मला भाकर पण टाकली आहे, बघू शकता तुम्ही. आता इथं तर सगळं आवरून घेतलं किचन वगैरे मी. आता बाहेरचं जसं की रोजचं माझे नित्यनेम आहे तेच आहेच ते. कधी एखादा जर कंटाळा आला तर ठीक आहे राहून देते मी, नाही तर मग मला एक तर ती जसं मी स्वामींच्या सेवेमध्ये आले का तसं मला ही एक छान सवय लागली की पारस अंगण मी म्हणजे दार जे आहे माझं पारसं अजिबात कधीही ठेवत नाही, कारण की ते आवडतही नाही मला. आणि दुसरं म्हणजे आपला जो उंबरठा आहे का कधी पण अगदी स्वच्छ ठेवला पाहिजे. तो पुसून पासून दारात रांगोळी, भले एखाद दिवस घर नाही पुसलं चालेल, एखाद दिवस देवपूजा जर नाही केली तर ती चालेल, पण कधीच उंबरठा तसा ठेवायचा नाही. कारण की उंबरठ्यामधूनच आपली लक्ष्मी घरामध्ये येते. आपण म्हणतो आपल्या घरामध्ये लक्ष्मी का टिकत नाही, आपण ते उंबरठा जिथून आपली लक्ष्मी येणार तेच आपण स्वच्छ ठेवत नाही. तिथं जर घाण राहिली तर ते लक्ष्मी आपल्या घरामध्ये कशी येईल, हे पण एक गोष्ट आहे ना. आणि जशी मी स्वामींच्या सेवेमध्ये गेले तशी मी अशा बऱ्याचशा गोष्टी फॉलो करते ना, तर मला चांगलाच बराचसा अनुभव येतो बरं का, खोटं सांगत नाही मी. तुम्ही ना नक्की करून बघा. अगदी 7, 8, 8, 8 वाजे लोक एक तर ना उंबरठा छानपैकी झाडून घ्यायचा, सगळी घाण तिथली काढून घ्यायची आणि ना पुसून घ्यायचं स्वच्छ आणि रांगोळी टाकायची. बघा तुम्ही नाही म्हणजे तुम्हाला एक महिना दीड महिना करून बघा, तुमची तुम्हालाच खूप प्रसन्न वाटतं आणि एकदम छान वाटतं. आता जसं की बाजूला आहेत ना सगळे माणसं आहेत राहायला, आता ते कधी ते झाडूसुद्धा मारत नाही. मग आता मला आहे ना कसं ते डोळ्याला चांगलं वाटत नाही, तर तेच आणि डोळ्याला चांगलं वाटतच नाही, आवडतही नाही घाण, आणि तेच पाय आहे ना वापस आमच्या घरात येते. त्यासाठी मी काय करते, सगळंच झाडून घेते, पुसून माझं इथलंच घेते, पण झाडून आहे ना मी पार पलीकडनं सगळं टोटल झाडून झोडून घेत असते.
कारण की ते माणसं आहे, माणसं कधी उठतील कधी शक्यतो ते झाडतच नाही. त्यांचा दरवाजा ते सकाळी जे जातात ना 10ला, ते संध्याकाळी 10 वाजताच येतात. मग त्यांचा झाडायचा प्रश्न येतच नाही. आणि माणसं कुठं उठून एवढं सकाळी झाडझूड करणार आहे? आपण बाया ठीक आहे आवरून घेतो सगळं व्यवस्थित, पण माणसांना कुठे एवढं जमणार ना. त्यासाठी मग आहे ना सगळं झाडून घेते मी, मात्र पुसून माझं मी घेऊन टाकते. आता माझं इथं सगळं आवरलेलं आहे, आंघोळ झाली, डोकं वगैरे विंचरलं, टिफिन पण भरला. आज आहे ना नाश्त्याला काही नव्हतं, तर काल बहीण बाजारात गेलती ना, तिने आणली होती पपई. बऱ्याच दिवसापासून मला पण खायची होती. मग चला म्हटलं मी पण आज पपईच खाऊ. आणि सकाळी सकाळी ना असं काही म्हणजे ड्रायफ्रूट म्हणा किंवा हेल्दी नाश्ता किंवा फळ फ्रूट जर खाल्ले ना, ते पोटाला एकदम आरामदायक असतं असं म्हणतात, पण खरं चांगलं पण आहे ते. त्यानंतर इथं छानपैकी पपई मी कापून घेतली. चहा बऱ्याच दिवसापासून चालू आहे सोडायची सोडायची, पण चहा काही माझ्याकडनं सुटत नाही. किती प्रयत्न करा ते चहा अगदी म्हणजे सुटतच नाही माझ्याकडनं. आणि इथं आता मी सगळं आवरलं माझं. इथं मुलांचा एक विषय होता की बरंच बाबा मुलगी नाही येते मला काय, जर मला जर मुलगी असती ना तर मला घर तर सोडायला जमलंच नसतं, तर जॉब तर लय लांबची गोष्ट आहे. कारण की बाहेर असे असे प्रकरण घडत आहे तर इच्छा होत नाही आता. आज वाटतं की ठीक आहे बाबा जाऊ दे, मुलं आहेत ना, पण असं वाटतं की खूप वाईट वाटतं गड्या, या अशा गोष्टी जर काही घडल्या ना नको वाटतं. असं वाटतं की पहिला काळ असं, पहिल्या काळामध्ये असं खरंच काही नव्हतं आमच्या वेळेला. या 5-6 वर्ष म्हणत म्हणा, 10 वर्षात म्हणा, खूप जास्त प्रकाराने ह्या गोष्टी ऐकायला येत्या. आणि खूप मी ज्यावेळेस वाचलं ना त्यावेळेस मला भयानक वाईट वाटलं, पण खूप वाईट वाटलं. मुलांचं कसं होतं ना, आता इतके दिवस मी काढले, इतके संघर्ष, इतक्या गोष्टी, इतकं सहन मी केलं, आणि आज मुलं जर बोलले ना असं तुला काही कळत नाही, तुला काही समजत नाही, <clears throat> किंवा गावाकडच्या लोकांचा एखादा फोन आला किंवा ह्यांनी मोठ्या मुलांना लावला तर ते ना सगळं वेगळंच परिणाम पडत आहे. मला आज 2-3 कालपासून मी एकच टेन्शनमध्ये की मी एवढं सगळं करूनसुद्धा म्हणजे माझं कुठंच उपयोग होणार नाही. शेवटी मी आज ना उद्या एकटीच पडणार आहे. असं वाटतं त्यावेळेस जर एखाद्याला दोघांनाही जरी तिथं टाकून जर मी आले असते ना तर मी लग्न करून घेतलं असतं, खरंच लग्न करून घेतलं असतं. पण त्यावेळेस माझं मन मानलं नाही, माझी माया आडवी आली की माझ्या मुलांचं काय होईल मी जर इथून आले तर. आणि खरं खूप वाईट झालं असतं यांचं, खूपच वाईट झालं असतं. त्यावेळेस जर मी ह्यांना जर सोडून तिथं आले असते ना खूप जास्त वाईट झालं असतं. पण आज जर हे मला जर माझं मन दुखलं असं जर मला बोलले ना तर खूप मला त्रास होतो, खरंच होतो. आता ठीक आहे, जे असेल ते असेल किंवा जे नसेल ते नसेल, ते त्यांची त्यांना माहिती. पण जाऊ दे आता, जिथपर्यंत माझं कर्तव्य आहे तिथपर्यंत तर मी पार पाडणारच आहे. तिथून पुढं बाकी त्यांचं नशीब जाणे आणि ते जाणे. तर इथे माझी निघायची वेळ झालेली आहे. मी तर पैसे शोधते, मला पैसे सापडत नाही, चिल्लरच नव्हती पाकिटामध्ये. जसं की साई सकाळी ना 20 रुपये घेऊन गेलता माझ्या पाकिटामधनं न सांगता, तर तो आज माझे भरपूर असे बोलणे खाणार. एवढ्या सकाळी मला 500ची कुठून सुट्टी भेटणार, मला ती एक पंचायत होती. आता ह्याला जायचं होतं कॉलेजला मोठ्याला आणि मलाही निघायचं होतं, तर म्हटलं चला मी दुकानामधून घेते. त्यानंतर चला निघले मी. बाय, श्री स्वामी समर्थ. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.